नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. सौ.पीसीएमबी शैक्षणिक व सामाजिक संस्था संचालित आर्या इंटरनॅशनल स्कूल आणि सेंट मेरी कॉन्व्हेंट स्कूलच्या वार्षिक महोत्सवात शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या कलेचे उत्तम सादरीकरण केले. कल्याण पूर्वेतील द्वारली गावात या दोन्ही शाळांचा सहावा वार्षिक महोत्सव आनंद आणि उत्साहात संपन्न झाला.
शैक्षणिक वर्षात यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाला प्राध्यापक डॉक्टर पराग कारुळकर, टीडीसी बँकेचे चेअरमन राजेश पाटील, माजी नगरसेवक विष्णू गायकवाड, अनिल वायले, माजी नगरसेवक महेश गायकवाड, डॉक्टर विलास गायकर, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका राजश्री पाटील, मलंगरत्नाचे संपादक आर. टी. सुरळकर, रोहिदास म्हात्रे, अशोक म्हात्रे, दीपक पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. शाळेचे संस्थापक तुषार म्हात्रे आणि प्राध्यापिका रविता तुषार म्हात्रे यांनी मान्यवरांचे स्वागत व सत्कार केले. विद्यार्थ्यांच्या नृत्य प्रदर्शनाचा आनंद लुटण्यासाठी पालक देखील मोठ्या संख्येने उपस्थितीत होते. शाळेचे संस्थापक तुषार म्हात्रे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, आपण या संस्थेच्या माध्यमातून आर्या इंटरनॅशनल स्कूल आणि सेंट मेरी कॉन्व्हेंट स्कूल या दोन शाळांचा इथे संयमशील व उत्तमरित्या सहावा वर्धापन दिन साजरा करतोय. या वर्धापन दिनाचा उद्देश मुलांच्या सुप्त गुणांना वाव देणे तसेच त्यांच्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव देणे एवढाच नसून त्याच्या पलीकडे पालकांच्या अपेक्षा असतात. आपल्या मुलांमध्ये काय गुण आहेत हे जाणून घेण्यासाठीचे प्रयत्न आम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून करत आहोत. जो वटवृक्ष आम्ही या माध्यमातून गेल्या 6 वर्षापासून लावलेला आहे, तो आज 6 वर्षानंतर त्याचे एका बहरलेल्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले दिसून येत आहे आणि ते आम्ही पालक वर्गाच्या मदतीने आम्ही आमचा शैक्षणिक कार्य कोणत्याही प्रकारचा अडथळा न आणता आम्ही पार पाडतोय. सगळ्यांसाठीच म्हणजे सहकारी शिक्षक, पालकवर्ग आणि विद्यार्थी हे आमच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीला सपोर्ट करतात आणि प्रत्येक गोष्टीला सहकार्य करतात. त्यांच्या माध्यमातूनच आम्ही एवढा मोठा कार्य गुण्यागोविंदाने साजरा करू शकतो. या कार्यक्रमासाठी कोणत्याच राजकीय व्यासपीठ नसते. आमचे संबंध सर्व राजकीय नेत्यांशी असतात आणि हा सर्वपक्षीय व्यासपीठ असून प्रत्येक पक्षाचा नेता या ठिकाणी उपस्थितीत असतो आणि मुलांना मार्गदर्शन करत असतात.
नमस्कार. सर्वप्रथम मी सौ पार्वतीबाई चंद्रशेठ म्हात्रे बहुउद्देशीय शैक्षणिक आणि सामाजिक संस्था या संस्थेचा संचालक या माध्यमातून आपल्याशी बोलतोय.
नेहमी डोक्याने विचार करू नये.
या संस्थेच्या माध्यमातून आपण आर्या इंटरनॅशनल स्कूल आणि सेंट मेरी कॉन्व्हेंट स्कूल या दोन शाळांच्या एक संयुक्त विद्यमाने आपण आता हा सक्सेसफुली सहावा वर्धापन दिन साजरा करतोय.
नेहमी डोक्याने विचार करू नये. कधी कधी भावनांना वाव द्यावा. आसुसलेल्या डोळ्यांना स्वप्नांचा गाव द्यावा.
या वर्धापन दिनाचा उद्देश मुलांच्या सुप्त गुणांना वाव देणं, त्यांच्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव देणं हा एवढाच नसून त्या पलीकडे पालकांना एक प्रकारची अपेक्षा असते की आपल्या मुलांमध्ये काय गुण आहेत ते आपण काढण्याचा प्रयत्न ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून करतोय.
आणि टाळ्या
आणि जो वटवृक्ष आम्ही म्हणजे 6 वर्ष यापूर्वी 6 वर्षापूर्वी लावलेला आहे, तो आज 6 वर्षानंतर त्याचं म्हणजे बहरलेल्या रूपामध्ये रूपांतर झालेलं आहे.
Devotion Krishna's playful charm come alive by our stunning four students, Manasvi, Arav, Disha, Komal, Rajveer, Sanskriti, Ayushman, Srishti, Rayan, Shreya, and Atharva.
त्याला मोठ्या प्रमाणात फळं आलेली आम्ही पाहतोय आणि पालकवर्गाच्या मदतीने, सहकार्याने आम्ही आमचं शैक्षणिक कार्य जे अतोनातपणे कोणत्याही प्रकारचा अडथळा आणता आम्ही पार करतोय. त्या सगळ्यांसाठी माझे सहकारी शिक्षक, पालकवर्ग आणि विद्यार्थी जे आमच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीला सपोर्ट करतायत, त्या गोष्टीला सहकार्य करतायत, खरं
Before their performance, please give them a huge round of applause.
राधा कृष्णाची पूजा कायमच होत आलेली आहे.
तर त्यांच्या माध्यमातच आम्ही हा एवढा मोठा कार्य गुन्ह्यागोविंदाने सादर करू शकतो.
आपल्या देवाऱ्यात सुद्धा कृष्ण असेलच.
तसंच या कार्यक्रमासाठी कोणत्या प्रकारचा आम्ही म्हणजे राजकीय असं राजकीय व्यासपीठ नसतं.
प्रेम म्हणजे काय असतं हे वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या स्वरूपात शिकवलं ते कृष्णाने.
आमचे संबंध हे सगळ्या राजकीय नेत्यांशी सगळ्यांशी असतो.
यशोदामाईसाठी वेगळं, रुक्मिणीसाठी वेगळं, आपला मित्र सुदामासाठी वेगळं आणि एक मनातला वेगळा कोपरा असतो तो राधेसाठी.
म्हणजे हा व्यासपीठ हा सर्व पक्षीय व्यासपीठ असून प्रत्येक पक्षाचा नेता या ठिकाणी उपस्थित असतो आणि ह्या मुलांना मार्गदर्शन करून जात असतो.
म्हणून कृष्णाचं नाव घेतलं तर पहिल्यांदा काय नाव येतं?
तरी मी सर्व पालकांना, माझ्या पालकांना, वारली महालगावच्या जे पालक आहेत माझे, त्या सगळ्यांना, मलंगगड परिसरात सगळ्या पालकांना मी धन्यवाद देईल.
राधे कृष्ण, राधे कृष्ण. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या ह्या छोट्या छोट्या राधा कृष्णासाठी, जोरदार.
कशा प्रकारच्या वटवृक्ष करण्यामध्ये त्यांचा मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे.
हमारे भारत में एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
धन्यवाद.
नमस्कार. सेंट मेरी स्कूल आणि आर्यन इंटरनॅशनल स्कूल यांचा आज वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्ताने मी प्राध्यापक डॉक्टर PR Karolkar, Parag Karolkar, कोकण ज्ञानपीठ वाणिज्य व कला महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापक आहे.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या. सर्व पालकांना गुड न्यूज मगाशी मॅडमनी दिलेलीच आहे, पण त्याला थोडासा तडका देतो.
आणि या ठिकाणी जे या शाळेचे जे ट्रस्टी आहेत, सर्वे सर्व आहेत, ॲडव्होकेट तुषार म्हात्रे यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि प्रमुख पाहुणा म्हणून आज मला ही संध्याकाळ या शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारे व्यतीत करता आली.
आपले 3 लकी ड्रॉ या ठिकाणी होणार आहेत. तत्पूर्वी मी आमचे सर तुषार सर, ॲडव्होकेट तुषार म्हात्रे सर विनंती करतो, आपण मंचावर यायचं आहे. तसेच रविता यांना विनंती करतो, आपण मंचावर यायचं आहे.
ही शाळेची शिस्त खूप चांगली आहे, विद्यार्थी देखील खूप चांगल्या प्रकारे स्नेहसंमेलनात सहभागी होतात आणि शिक्षक देखील या ठिकाणी खूप मेहनत घेतात आणि त्याचमुळे ही शाळा खूप चांगली नावारूपाला आलेली आहे.
सविता म्हात्रे मॅडम, आपणासही विनंती, आपणही मंचावर यायचं आहे. लकी ड्रॉला थोडासा तडका देतो. लेडीज, सर्व लेडीजनी हात वरती करायचा आहे. सर्व लेडीज लग्न झालेले हा का,
छोटंसं शाळेचं बीज लावल्यानंतर त्याचं रूपांतर ज्याला मोठ्या प्रमाणात दिसतं त्याला खऱ्या अर्थाने आनंद होतो.
तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, आहे ना? आपण टोटल 3 लकी ड्रॉ काढणार आहे.
आणि या शाळेचे जे सर्वे सर्व ॲडव्होकेट तुषार म्हात्रे आहेत हे अतिशय नम्रपणे आपली सेवा देतात.
2 लकी ड्रॉ कॉमन आहे. लेडीजने हात खाली घ्या, सगळे जेंट्सने हात वरती करा, सगळ्या जेंट्सनी, जेंट्स दादा हात वरती करा.
नुसते अध्यक्ष म्हणून ते कार्यरत नाही आहेत, परंतु समाजसेवा करणं हाच त्यांचा एक मूळ उद्देश आहे आणि त्यामुळे शिक्षणासारखी एक ज्ञानगंगा सर्वांच्या घरोघरी पोहोचवण्याचं काम ते उत्तमरित्या करतात.
आम्ही बघतो ज्यांचे हात खाली आहेत त्यांना. आपल्यावरती ही शाळा अन्याय करते. आपण पुरुष बचत समिती चालू करणार आहोत आणि त्याच्यामुळे सर्वांनी मेंबर व्हायचंय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.